श्री गोपीचंद पडळकर अध्यक्ष महोदय पुरवणी मागणीवरती चर्चा करण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं आभार व्यक्त करतो मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आज जत विधानसभा मतदारसंघातील काही मागण्या आपल्या खरं तर जत विधानसभा दुष्काळाच्या बाबतीत मध्ये तिथं जवळपास पासष्ट गावं आजही पाण्यापासून वंचित आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जलसंपदा खात्याचे अडीच वर्ष मंत्री असताना त्यांनी जवळपास दोन हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि मागच्या चार दिवसापूर्वी मी स्वतः जाऊन त्या कामाची पाहणी केली तिथले जे जलसंपदा खात्याचे सगळे अधिकारी आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ते काम केलेलं आहे तेवीस चोवीसचा जो निधी उपलब्ध करून दिला होता तो पूर्ण निधी खर्च झालेला आहे आणि म्हणून आता जवळपास निधी उपलब्ध करून दिला होता तो पूर्ण निधी खर्च झालेला आहे आणि म्हणून आता जवळपास चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये किमान पाचशे पन्नास कोटी रुपये हे सरकारनं या विस्तारित मैशाळ योजनेसाठी उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय त्याला संलग्नच एक प्रकल्प आहे आणि तो पथदर्शी कार्यक्रम सरकारनं हातामध्ये घेतलेला आहे लेखाशीर्ष चार हजार सातशे बाब क्रमांक एकशे चोवीस पृष्ठ क्रमांक सत्तेचाळीस कृष्णा कोयना उपसा सिंचन योजना सौर ऊर्जा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता मिळावी हे जी मैसाळची योजना आहे आणि त्याचं बिल शेतकऱ्यावरती पडू नये मुळात पहिल्यांदाच एक्क्याऐंशी टक्के आपण माफ केलेलं आहे एकोणीस टक्के शेतकरी आहेत परंतु तोही भार शेतकऱ्यांच्यावरती पडू नये म्हणून दोनशे मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प सरकारनं हातामध्ये घेतलेला आहे तर या प्रकल्पात सरकारनं तात्काळ मंजुरी द्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत आहे दुसरा जो विषय महत्वाचा आहे की जत शहरापासून सांगली हे शंभर किलोमीटर आहे आणि जत शहरापासून शेवटचं गाव जे कर्नाटक बॉर्डरवरती आहे ते गाव आहे जवळपास ऐंशी किलोमीटर म्हणजे शहरापासून हे जतमधलं शेवटचं गाव सांगली शहरापासून एकशे ऐंशी किलोमीटर येत आहे अध्यक्ष महोदय एकशे ऐंशी किलोमीटर पासून जिल्हा परिषदचं काम कलेक्टर ऑफिसचं काम करायला त्यांना सांगलीला जावं लागतं आता कलेक्टर ऑफिस तर तिकडे आपण नेऊ शकत नाही जिल्हा परिषद नेऊ शकत नाही पण काही कार्यालय आपण जतला नेऊ शकतो आणि म्हणून आपल्या माध्यमातून आरटीओचं काम करण्यासाठी जेव्हा जत तालुक्यातला जत पासून साठ सत्तर ऐंशी किलोमीटर वरती जे बालगाव सारखं गाव आहे सोनलगी सारखं गाव आहे हे जे कर्नाटक बॉर्डरवरची गाव आहेत त्यांचं जाण्या येण्यामध्ये खूप वेळ जातोय त्यांचा पैसा नाहक जातोय एकदा काम नाही झालं तर दोनदा तीनदा त्यांना सांगलीला जावं लागतं आणि म्हणून आपल्याकडे कराडला जसं आरटीओचं कार्यालय आहे बारामतीला जसं आरटीओचं कार्यालय आहे फलटणला तुम्ही नव्यानं आरटीओचं कार्यालय मंजूर करून दिलेलं आहे तशा पद्धतीनं नवीन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय जत साठी आपण मंजूर करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करत आहे दुसरा विषय अत्यंत महत्वाचा आहे मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ऊर्जा खात्याच्या माध्यमातून सर्व कृषी पंप हे सोलर वरती आणलेले आहेत ही खूप चांगली बाब आहे परंतु त्यामध्ये काही त्रुटी आहेत म्हणून आपल्या माध्यमातून सरकारकडं माझी विनंती आहे की ग्रीड कनेक्टेड कृषी पंप ही नवीन संकल्पली पाहिजे ऑपग्रीड सोलर बीज वाया न जाता महावितरण कंपनी ग्रीडमधून शेतकऱ्याकडून एक्सपोर्ट करता येते व कमी पडल्यास ग्रीड मधून परत इम्पोर्ट करता येते शेतकऱ्यांना योग्य दाबाने विद्युत पुरवठा होतो ट्रान्सफॉर्मर वरी वरील।, वरील लोड कमी होऊन ट्रान्सफॉर्मर जळण्याचे प्रमाण कमी होतं लघुदाब व उच्च दाब वाहिन्यावरील तसेच डिस्ट्रीब्युशन बॉक्सवरील लोड कमी होऊन बॉक्स जळण्याचे व तारा तुटण्याचे प्रमाण कमी होतं तोटेही काय काय आहेत म्हणून या बाबतीमध्ये सरकारकडं माझी विनंती आहे अपग्रीड सोलर पंप ते ग्रीड कनेक्टेड कृषी पंप करण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं त्वरित निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय मला एक दोन पाच मिनिटं वेळ द्यावा वाढवून अशी मी विनंती करतो दुसरा विषय अत्यंत महत्वाचा आहे मेंढपाळ माझ्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ता आहेत राज्यामध्ये पण आहेत मेंढपाळांच्या जीवनामध्ये जर बदल करायचा असेल तर त्याला चांगल्या प्रजातीचे नर दिले पाहिजेत चांगल्या प्रजातीच्या मेंढ्या दिल्या पाहिजेत तर सरकारच्या माध्यमातून तसं होताना दिसत नाही परंतु माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये माडग्याळ नावाचं गाव आहे आणि माडग्याळ मेंढी आता सगळ्या मेंढपाळांच्याकडे आहे आणि त्या माडग्याळ मेंढडीची किंमत एक लाखापासून दहा लाखापर्यंत आहे ही अभिमानाची गोष्ट आहे परंतु याला जी आय मानांकन मिळण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय पशुसंवर्धन बाब क्रमांक चव्वेचाळीस पृष्ठ क्रमांक एकतीस मी पशुसंवर्धन खात्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो की माडग्याळ मेंडीचं जी आय मानांकन मिळण्याच्या बाबतीमध्ये सरकारनं त्वरित पाऊल उचलावं आणि माडग्याळ या ठिकाणी माडग्याळ मेंडीच्या बाबतीमध्ये संशोधन करणं आणि पैदास केंद्र हे सरकारनं माडग्याळ तालुका जत मध्ये स्थापन करावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय एक खूप चांगला निर्णय सरकारनं घेतला होता पशुसंवर्धनच्या माध्यमातून या महाराष्ट्रामधल्या मेंढपाळांना महाराजा मा, यशवंतराव होळकर महामेष योजना आणि दुसरी एक चांगली योजना केली की जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये फॉरेस्ट विभाग त्यांना तिथं चरायला मुभा देत नाही आणि म्हणून आपल्या सरकारनं त्यांना चराई भत्ता जाहीर केला होता एका महिन्याला एका मेंढपाळाला सहा हजार रुपये चराई भत्ता असे चार महिन्याचे चोवीस हजार मेंढपाळांच्याकडे ऑनलाईन अर्ज मागवले आपल्याकडे आठ कोटी रुपये शिल्लक होते पण मेंढपाळांच्याकडून इतके अर्ज आलेले आहेत आता ते बजेट वाढवण्याची आवश्यकता आहे महाराजा यशवंतराव होळकर महामेश योजनेमध्ये सुद्धा सहा हजार जवळपास आता आपल्याकडे अर्ज आलेले आहेत तर त्यांच्यासाठी जवळपास दोनशे अडीचशे कोटी रुपये एक्स्ट्रा देण्याची आवश्यकता आहे ते पैसे मार्चच्या बजेटमध्ये आपण उपलब्ध करून द्यावेत अशा सरकारला सूचना द्याव्यात जोपर्यंत मी काली भूमिका मांडली होती दोनच मिनिटं घेतो की राज्याच्या राज्या सरकारनं काही महामंडळ स्थापन केली ही खूप आनंदाची आणि चांगली बाब आहे या महामंडळामध्ये सिंपी समाज लाड शाकीय वाणी समाज पाटीदार समाज गुदर समाज गवळी समाज लोहार समाज नाथपंथी डौरी समाज यांच्यासाठी एक भटके विमुक्तांचं महामंडळ स्थापन केलं नंतर राजा उमाजी नाईक यांचं महामंडळ रामोशी समाजासाठी स्थापन केलं महात्मा बसवेश्वरांच्या नावानं लिंगायत समाजासाठी महामंडळ स्थापन केलं पैलवान मारुती चव्हाणांच्या नावानं वडार समाजासाठी महामंडळ स्थापन केलं परंतु अध्यक्ष महोदय आता हे महामंडळ स्थापन झालंय परंतु त्यांना चांगले अधिकारी देणं एमडी देणं तिथं लागणारा सगळा स्टाफ देणं त्याला पैसे शंभर शंभर किमान कोटी रुपये या महामंडळानं देणं आणि त्या महामंडळावरती या समाजातल्या प्रतिनिधींची नेमणूक करून घेणं अत्यंत महत्वाचं आहे आता ज्यांच्याकडे ओबीसी खातं जाईल त्यांनी तात्काळ हे महामंडळ स्थापन करून घ्यावं जत पंचायत समितीला एक चांगली इमारत रा, बांधण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी उपलब्ध व्हावा बाब क्रमांक सासष्ट पृष्ठ क्रमांक चव्वेचाळीस लेखाशीर्ष बावीस सतराच्या माध्यमातून नगरपंचायत झाली दोन हजार बारा पासून बारा वर्ष झाली परंतु आज नगरपंचायत मध्ये बसायला अधिकाऱ्यांना जागा नाही नगरसेवकांना जागा नाही तर ही नगरपंचायतीची इमारत चांगल्या पद्धतीनं आपल्या माध्यमातून व्हावी अशी मला आपल्याकडे विनंती करायची आहे आणि शेवटची मागणी करतो बाब क्रमांक बेचाळीस पृष्ठ क्रमांक एकोणतीस लेखाशीर्ष चोवीस पंधरा राज्य सरकारला माझी विनंती आहे की ग्रामीण भागामध्ये कृषी विभागाची आणि पशुसंवर्धन विभागाची महाविद्यालय आपण तयार करावीत त्याला मान्यता द्यावी एवढी विनंती धन्यवाद